बघा मित्रांनो, हे दगड किती मोठमोठे आहेत. आता आम्ही या दगडांना पकडून. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला सह्याद्रीच्या सानिध्यामधील एक असा धबधबा दाखवणार आहे. हा धबधबा निसर्गाने तयार केलेला आहे आणि हा फक्त पावसाळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. सह्याद्रीचा उंच पर्वत आणि उंच पर्वतावरून जेव्हा पाणी खाली पडते तेव्हा पाण्याचे रूपांतर धबधब्यामध्ये होते आणि धबधब्याचे पाणी खाली असलेल्या खडकावर पडते तेव्हा पाण्याचे फवारे हवेमध्ये वरती उडतात आणि हवा आणि सूर्यप्रकाशामध्ये फवाऱ्यांचा संपर्क होतो तेव्हा तिथून वेगवेगळे रंग हवेमध्ये पसरतात. असा सुंदर धबधबा आज आपल्याला बघायचा आहे. आणि धबधब्याच्या चारी बाजूने सह्याद्रीचे उंच पर्वत आहेत आणि या पर्वतामध्ये घनदाट जंगल आहे आणि हा धबधबा निसर्गाच्या सानिध्यामध्ये असल्यामुळे आणि घनदाट जंगलामध्ये असल्यामुळे तिथे जाण्याची वेगळीच मजा आपल्याला अनुभवायला मिळते. आता मी धबधब्याच्या दिशेने निघालेलो आहे. माझ्या मागे ही वाट जाते धबधब्यापर्यंत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्वत्र घनदाट जंगल आहे आणि आज पाऊस उघडल्यामुळे ऊन पण आहे, पण या जंगलामध्ये आल्यानंतर एकदम गार वाटत आहे. पक्ष्यांचा आवाज आणि एकदम गार हवा सुटलेली आहे आणि धबधब्याचा आवाज देखील आता येऊ लागला आहे. आता आपण ह्या जंगलामधून चालत चालत पुढे जाऊया आणि सह्याद्रीच्या उंच पर्वतावरून खाली पडणारा सुंदर सह्याद्रीच्या सानिध्यामधील धबधबा बघूया. तिथे गेल्यानंतर आपल्याला कसा अनुभव येतोय हे देखील बघूया आणि धबधब्याच्या पाण्यामध्ये जाऊन मस्त एन्जॉय करूया. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत हा धबधबा बघा आणि या धबधब्याचा मस्त एन्जॉय करा. तुम्ही बघू शकता ह्या जंगलामधून ही वाट जाते आणि या जंगलामध्ये किती उंच झाडे आहेत बघा. सर्वत्र घनदाट जंगल आहे आणि खाली हा ओढा आहे. या ओढ्याला जे पाणी वाहत आहे हे धबधब्यापासून पुढे वाहत आलेले आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, या जंगलामधून जाताना मस्त वाटत आहे. बघा हा निसर्ग बघा आणि या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेले हे घनदाट जंगल बघा. आज आम्ही सहपरिवार हा धबधबा बघण्यासाठी आलेलो आहे. माझा परिवार पुढे येऊन या ठिकाणी आराम करत आहे, कारण ऊन खूप लागल्यामुळे ते दमलेले आहेत. आता आपण चालत आणखी पुढे जाऊया आणि पुढे जाऊन सह्याद्रीच्या डोंगरावरून खाली पडणारा निसर्गाच्या सानिध्यामधील सुंदर आणि अतिप्रिय धबधबा बघूया. आता पाऊस उघडून 4-5 दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा ह्या धबधब्याला पाणी आहे. ऑक्टोबर महिना चालू आहे, त्यामुळे पाऊस काही लागलेला नाही, तरी देखील ह्या धबधब्याला आपल्याला पाणी बघायला मिळणार आहे. बघा मित्रांनो, ह्या जंगलामधून हा वेल खाली आलेला आहे आणि समोर तुम्हाला हा निसर्गाच्या सानिध्यामधील सुंदर धबधबा दिसत असेल. आता आम्ही या धबधब्याजवळ पोहोचलेलो आहे. आता आपण त्याच्या आणखी जवळ जाऊया, तिथे जाऊन बघूया कसं वाटतंय. कारण धबधब्याचे फवाऱ्याचे पाणी जेव्हा आपल्या अंगावर उडणार आहे तेव्हा आपल्याला वेगळाच अनुभव मिळणार आहे. मित्रांनो, आम्ही उन्हामधून चालत चालत जंगल पार करत सहपरिवार या ठिकाणी पोहोचलेलो आहे. उन्हामधून चालत असताना मुले खूप दमली, त्यानंतर जंगल आले आणि जंगलामधून चालताना आम्हाला गारवा मिळाला, कारण जंगलामध्ये सर्वत्र सावली होती आणि गार हवा सुटलेली होती. तरी देखील आम्हाला थकवा जाणवला नाही, कारण या जंगलामुळे आम्हाला एकदम फ्रेश वाटले. आता आम्ही सहपरिवार फायनली या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेल्या धबधब्याजवळ पोहोचलेलो आहे आणि हा धबधबा बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. आता आपण या धबधब्याजवळ जाऊया आणि धबधब्याचे पाणी वरून पडते त्याच्या खाली जाऊन मस्त एन्जॉय करूया. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत या धबधब्याच्या खाली मस्त एन्जॉय करा या. आता मी तुम्हाला हा धबधबा दाखवणार आहे, तरीसुद्धा तुम्ही कधीतरी प्रत्यक्षात येऊन सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये जे पावसाळ्यामध्ये धबधबे तयार होतात ते धबधबे नक्की बघा आणि सहपरिवार या, म्हणजे मुलांना देखील समजेल की सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते. सह्याद्रीचे घनदाट जंगल बघायला मिळते, असे प्राकृतिक आणि नैसर्गिक धबधबे बघायला मिळतात. आणि या धबधब्यापासून वाहणारे हे पाणी आणि या पाण्यामधून जेव्हा आपण खाली खाली जातो तेव्हा हा ओढा देखील दिसतो. हा सह्याद्रीचा सानिध्य बघण्यासाठी अतिशय सुंदर असतो. तर चला मित्रांनो, आता आपण या सुंदर धबधब्याजवळ जाऊया आणि मस्त एन्जॉय करूया. बघा मित्रांनो, या खडकामधून चालत चालत माझी मुले वरती आलेले आहेत आणि त्यांना या जंगलामधून चालण्याचा अनुभव नसल्यामुळे ती दमलेले आहेत, कारण ऊन भरपूर लागलं आम्हाला. बघा, हे धबधब्यापासून वाहणारे पाणी कसे वाहत खाली खाली जात आहे. आता आपण आणखी वरती जाऊया आणि त्या धबधब्यापर्यंत पोहोचूया आणि तिथे जाऊन मस्त धबधब्याचा अनुभव घेऊया. आता ऊन पडल्यामुळे त्या खडकावर आपण पाय ठेवू शकत आहे. जर पाऊस असता तर या खडकावरून पाय घसरले असते. बघा मित्रांनो, हे दगड किती मोठमोठे आहेत. आता आम्ही या दगडांना पकडून वरती निघालेलो आहे आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी एक झाड पण वाहून आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी फायनली या धबधब्याच्या एकदम जवळ आलेलो आहे.
बघा मित्रांनो, हा धबधबा तुम्हाला कसा वाटतोय, त्या धबधब्याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक मोठा दगड आहे आणि हा सह्याद्री पर्वत पूर्णपणे दगडाने बनलेला आहे. बघा, काळ्या दगडामध्ये बनलेला हा सह्याद्री पर्वत आणि या सह्याद्री पर्वतामधून वाहणारे खाली पडणारे हे पाणी जेव्हा धबधब्याचे रूपांतर घेते तेव्हा या ठिकाणी सुंदर नजारा आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, फायनली आम्ही सहपरिवार या धबधब्याच्या खाली पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता हा सह्याद्रीचा उंच पर्वत किती उंच आहे आणि वरून पाणी खाली पडत आहे आणि पाण्याचे रूपांतर जेव्हा धबधब्यामध्ये होत आहे तेव्हा मस्त मजा येत आहे. मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याचा पहिला आठवडा चालू आहे आणि पाऊस पूर्णपणे उघडल्यामुळे धबधब्याला पाणी कमी आहे, तरी देखील असे नैसर्गिक धबधबे बघायला मस्त मजा येते मित्रांनो. आणि धबधब्याचे पाणी या ठिकाणी खडकावर पडत आहे आणि तिथून पाण्याचे फवारे वरती उडत आहेत हवेसोबत आणि पाण्याच्या फवाऱ्यांचा संपर्क जेव्हा सूर्यप्रकाशाशी होत आहे त्या ठिकाणी मस्तपैकी इंद्रधनू तयार होत आहेत. बघू शकता तुम्ही, त्या ठिकाणी वेगवेगळ्या रंगाचे धनू तयार झालेले आहेत. असा हा निसर्गाचा चमत्कार बघायला खूप मजा येते मित्रांनो. वरती येत असताना आम्हाला ॲडव्हेंचरने भरलेला प्रवास करावा लागला, कारण त्या दगडावरून चालत असताना मी एक वेळा पाय घसरून पडलो, कारण त्या पाण्यावर शेवाळे आहे आणि दगड पाय ठेवला की घसरत आहे. तरी देखील कसं त्यानं मी या ठिकाणी पोहोचलो आणि मस्त या धबधब्याखाली आलेलो आहे. आता मी या धबधब्याखाली जाऊन मस्त एन्जॉय करणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील आमच्यासोबत या धबधब्याचा मस्त आनंद घ्या. मित्रांनो, फायनली या धबधब्याच्या खाली मी आलेलो आहे आणि धबधब्याचे फवारे, धबधब्याचे पाण्याचे शिट्टे माझ्या अंगावर पडत आहेत. त्यामुळे चालताना जेवढा थकवा आला होता, जेवढा घाम आला होता, तो सर्व थकवा आणि घाम या धबधब्याखाली आल्यानंतर पूर्ण गेलेला आहे आणि मस्त एन्जॉय वाटत आहे मित्रांनो. या धबधब्याचे पाणी एकदम गार आहे, त्यामुळे अनुभव वेगळाच येत आहे, मस्त वाटत आहे मित्रांनो. तुम्ही पण कधी ना कधी वेळात वेळ काढून अशा नैसर्गिक धबधब्यांना भेट द्या, कारण हे धबधबे फक्त पावसाळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे अशा नैसर्गिक सानिध्यामध्ये असलेले धबधबे बघा आणि मस्त माझ्यासारखं एन्जॉय करा, आंघोळ करा, या धबधब्याखाली मस्त एन्जॉय करा. खूप मजा येत आहे मित्रांनो, कारण हा धबधबा अतिशय सुंदर आहे. माझी मुले देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना देखील इथं आणण्याचा मी प्रयत्न करत आहे, कारण या दगडावरती शेवाळे असल्यामुळे पाय घसरत आहेत. तरी देखील तुम्ही बघू शकता आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि मस्त एन्जॉय करत आहे. हा सह्याद्रीचा उंच पर्वत आणि या उंच पर्वतावरून पडणारे हे पाणी जेव्हा धबधब्याचे रूपांतर घेते तेव्हा वेगळाच अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतो. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत जसा मी अनुभव घेत आहे धबधब्याचा, तो अनुभव तुम्ही प्रत्यक्षात घेत आहे असा समजा आणि या मस्त धबधब्याचा अनुभव घ्या. बघा कसं वाटतंय.
बघा मित्रांनो, या सह्याद्री पर्वताच्या उंच टोकावरून हे पाणी जेव्हा खाली पडत येत आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर पाणी खडकावरती पडत आहे आणि तिथून फवारे हवेमध्ये उडत आहेत आणि त्या फवाऱ्याचा संपर्क जेव्हा उन्हाशी होत आहे, सूर्यप्रकाशाशी होत आहे, त्या ठिकाणी सुंदर इंद्रधनू तयार झालेला आहे. हा इंद्रधनू तुम्हाला दिसत असेल. बघा, या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या रंगाचा धनू तयार झालेला दिसत आहे. हा निसर्गाचा चमत्कार अतिशय सुंदर आहे. बघा मित्रांनो, हा इंद्रधनू मी तुम्हाला आणखी जवळ जाऊन दाखवतो. बघा, दिसला का हा इंद्रधनू? मित्रांनो, हा धबधबा बघून माझा परिवार खाली गेलेला आहे आणि माझी मुले आणि फॅमिली या मस्त सह्याद्रीच्या सानिध्यामधून वाहणाऱ्या ओढ्यामध्ये बसलेले आहेत आणि निसर्गाचा मस्त आनंद घेत आहे. माझ्या मुलांना या निसर्गामध्ये आल्यानंतर खूप आनंद झालेला आहे, कारण त्यांनी असा निसर्ग पहिल्यांदाच बघितलेला आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेले हे सह्याद्रीचे उंच पर्वत आणि उंच पर्वतावरून पडणारा हा सुंदर धबधबा आणि धबधब्याचे पाणी वाहत वाहत खाली जाताना त्या पाण्यामध्ये पाय सोडून बसल्यानंतर कसा अनुभव येत आहे, हा अनुभव माझी मुले घेत आहेत. बघा मित्रांनो, खूप छान वाटलं या ठिकाणी आल्यानंतर. मित्रांनो, आज मी तुम्हाला सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेला सह्याद्री पर्वतरांगामधून खाली पडणारा प्राकृतिक आणि नैसर्गिक धबधबा दाखवला. मी या धबधब्याखाली गेलो, मस्त भिजलो, आनंद घेतला आणि तुम्हाला देखील हा धबधबा जवळून दाखवला. धबधब्याचे पाणी ज्या खडकावर पडत आहे तिथून हवेसोबत फवारे वरती उडत आहे आणि फवाऱ्यांचा संपर्क जेव्हा सूर्यप्रकाशाचे होत आहे त्या ठिकाणी सुंदर इंद्रधनू कसा तयार होत आहे हे देखील तुम्हाला दाखवले. इथला सुंदर निसर्ग दाखवला आणि या धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला या दगडावरून चालत चालत वरती यावं लागलं आणि दगडावरून माझा पाय घसरून मी एकदा पडलेलं पण आहे, त्यामुळे मजा पण भरपूर आली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नमः पार्वती पते, हर हर महादेव.